Thank you sir.
कतारला असतो, चिरंजीव कतारला असतात. काय करतात चिरंजीव तिकडे?
BSc आणि हॉटेल मॅनेजमेंट केलं त्यांनी सर आणि सुपरवायझर म्हणून तिकडे काम करतो आम्ही.
खूपच छान.
राहायला हा, मुंबईला आहे आम्ही राहायला.
खूपच छान. खूपच छान, व्हेरी गुड. किती जन्मतारीख आहे?
जन्मतारीख 23/5/97.
बर, आता मॅडम, आमची तुम्हाला विनंती आहे की कतारला असू द्या, नाहीतर अजून कुठेही असू द्या, परदेशात असू द्या, लंडनला असू द्या, ही लिंक पाठवली की तो जॉईन होऊ शकतो. त्यामुळे त्यांना एक 10 मिनिटांनी, 15 मिनिटांनी, 20 मिनिटांनी, तासाभरांनी कधी पण जॉईन करून घ्या आणि ते आले की आम्हाला सांगा, आपण त्यांचे लगेच 2 मिनिटात परिचय घेऊन त्यांना पाठवू.
ओके ओके, चालेल चालेल सर, चालेल.
मला मला उपस्थितांना सर्वांना विनंती आहे, आपले मुलं मुली जिथं असतील तिथं त्यांना लिंक पाठवा आणि ते आले की आम्हाला सांगा की इमर्जन्सी आहे, त्यांना फक्त 2 मिनिटं परिचय करून घेऊ द्या आणि त्यांनी जाऊ द्या. आपण हे सर्व करतो, हा, आपण हे करतोय, त्याला तुमचा सहभाग असेल, तुमची मदत असेल, तुमचं सहकार्य असेल तर हे सक्सेस आहे.
ओके ओके. आहे सर. आहे सर.
आणि आतापर्यंत
आम्ही 3 वर्ष झालं ट्राय करतोय सर.